नमस्कार, AP ब्लॅकमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील वझरे या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी एक म्हैसीचा गोठा आहे. जवळजवळ 150 म्हैस या ठिकाणी या गोट्यामध्ये आहेत. एवढा मोठा प्रोजेक्ट एका ग्रामीण भागातील युवकांनी कसा उभा केला हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव परमेश्वर अशोक धुरे. सांगोल तालुक्यामध्ये आपलं वझरगाव हे छोटंसं खेडा आहे. त्या खेड्यामध्ये आपला प्रोजेक्ट आहे, हे दूध उत्पादक म्हणून श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे.
आता किती आहे तुमच्या गोट्यामध्ये, किती म्हैसी आहेत
आता माझ्यापाशी 150 म्हशी आहेत आणि 52 रेडे आहेत आपल्यापाशी आता सध्या ऑलरेडी.
सध्याचा?
हां.
एवढ्या छोट्या, म्हणजे तसं बघितलं खेडेगाव आहे वझरे, या ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट उभा करण्याचं मनामध्ये कसं आलं किंवा हा व्यवसाय का निवडला तुम्ही?
हा व्यवसाय निवडला म्हणजे आपल्याला काय झालं माहिती आहे का, वडिलाच्या पूर्वी आपल्या 12, 13, 15 पंढरपुरी म्हशी होत्या. त्यांचा थोडा भाकडकाळ जादा असल्यामुळे मी थोडंसं ह्या दिशेला थोडंसं वेगळ्या काहीतरी काम आपण या आपल्या ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये निवडलं पाहिजे. मग त्या जागी मी एक थोडंसं बाहेर फिरत असताना थोडंसं ह्या म्हशी बघितल्या मी मुरा जातीच्या. ह्या मुरा जातीच्या म्हशीमध्ये लाईफ भरपूर आहे. म्हणजे पहिल्या स्वतः आणून बघून लाईफमध्ये जादा असल्यामुळं आपल्याला त्यांचं दुधाचं कॅपॅसिटी जादा आहे. साधारण 10 ते 9 ते 10 महिने दूध कंपल्सरी दूध देते चांगल्या पद्धतीने.
म्हणजे तुमच्याकडे आता मुरा जातीच्या सर्व म्हशी आहेत.
म्हशी आहेत.
साधारणतः म्हणजे टोटल मुरा जातीच्याच आहेत का?
मुरा जाती, टोटल मुरा जातीचे आहेत आपल्याकडे म्हशी.
बरं बरं. आणि म्हणजे सुरुवात किती म्हशीपासून केली तुम्ही?
आपण 5 म्हशीपासून सुरुवात केली, परत 2 आणल्या, परत 5 आणल्या, अशा 12 आणल्या. एक भैया त्यात चांगल्या पद्धतीचा ठेवला आणि चक्रव्यूह आपलं जे चांगल्या पद्धतीचं एक 12 महिन्याचा शेड्यूल जो होता 365 दिवसाचा, प्रत्येक महिन्यामध्ये 10 12 10 12 10 12 अशा म्हशी मी टाकत गेलो. टाकत गेल्यानंतर माझी सायकल चालू झाली त्या ठिकाणी. सायकल चालू झाल्यानंतर मग आपलं काय विषय झाला की प्रत्येक महिन्याला 8 ते 9 10 म्हशी येत असतात. मागं पुढं होत असतं थोडं, पण कमीत कमी 8 म्हशी आपल्या येत असतात. हे चक्रव्यूह आम्ही रचताना थोडंसं नियोजन पद्धतीने रचलो, त्यामुळे आपल्याला गोट्याला महिन्याकाठीच खर्च वजा होत होऊन आज 150 म्हशीच्या पाठीमागं आपल्याला 8 ते 10 लाख रुपये निव्वळ नफा राहतो.
निव्वळ नफा 8 ते 10 लाख रुपये पर मंथ.
लाख रुपये राहतो वर मंथली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये हा एक युवकाने कसा उद्योग सुरू केला आहे की पर मंथ 8 ते 10 आपण म्हणजे विचारही नाही करू शकत. अगदी 2 वर्षाचा कालावधी, 2 वर्ष तुम्ही सुरुवात करून किती 2 वर्ष झाली?
2 वर्ष. 2 वर्ष झाले. आता आज 22 तारखेला मागल्या महिन्यात आपल्याला 2 वर्ष पूर्ण झाले गोट्याला.
2 वर्षामध्ये हा म्हणजे इच्छाशक्ती जर प्रबळ असेल आणि तुम्ही जर त्यामध्ये स्वतःला झोकून द्याल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही हे धुरे साहेबांकडे बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. सर, भांडवल तर लागलं असेल, तर कसं त्याची उभारणी केली तुम्ही?
भांडवल 100% लागलं. उभारणी केली म्हणजे लॉकडाऊनमध्ये थोडंसं समध्याचीच बिकट परिस्थिती आली.
हां हां
थोडं थोडं टप्प्याटप्प्याने जाता जाताना अडचणी आल्या भरपूर. थोडंसं इकडं तिकडं सहकार्य करून आपण त्या क्षेत्रामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला. थोडं भांडवल गुंतलेलं आहे, पण आज सध्या रोजी आपण थोडंसं भांडवल साईडला काढून एकदम स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीने आहे.
बर बर म्हणजे व्यवसाय वृद्धी चालूच आहे सध्याला.
हां. चालूच आहे, चालूच आहे.
जसं तुम्ही आता 150 वर थांबाल असं काय आम्हाला म्हणजे तुमच्या ह्याच्यावरून वाटत नाही की 2 वर्षामध्ये तुम्ही 150 केल्यात तर हे 150च्या 300, 500 पुढे होऊ शकतात तुम्ही जसं.
हां, आता हां. होऊ शकतं. आता तुम्ही बघितले, आता पहिले आपण ज्या गोट्यामध्ये बसलो हा पहिला गोटा होता.
बर बर हां.
नेक्स्ट दुसरा गोटा आहे. त्याच्या खाली तिसऱ्या गोट्याचंही काम मी चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे.
म्हणजे सुरू आहे तुमचं, बरोबर.
सुरू आहे काम. हं.
त्याची आता ही जी मुरा जात आहे, आता आपण इकडे माणदेश महाराष्ट्रामध्ये, तर इकडेच वातावरण आणि हा हरियाणी जातीच्या म्हणजे मुरा ही हरियाणामध्ये जास्त आढळून येणारी जात आहे म्हशीची.
बरं. जास्त, हां. हं, हं, हं.
तर वातावरण या सूट होतं का आपल्याकडचं किंवा त्यासाठी तुम्ही काय काळजी घेता?
100% सर. 100% सर. आता कसं असतं माहिती आहे का?
हं.
आता आपण शेतकरी आहे. शेतकरीला शेतकरी म्हशी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. ह्या म्हशी ज्यावेळेस आपण आणतो हरियाणामधून, 7 ते 8 दिवसाचं रनिंग असतं.
हं. बरोबर.
ऑन the way गाडी असते. मग त्या चांगल्या पद्धतीने आपल्या घरी उतरल्या पाहिजेत. आधीमध्ये एखादा स्टॉप घेतला पाहिजे आणि इथं येताना सेटअप करावं लागतात. ज्यावेळेस शेतकऱ्याला आपण सेल करणार आहे म्हशी, आपण आता सेलचाही धंदा चालू केलेला आहे चांगल्या पद्धतीने.
हं. अच्छा, तुम्ही पुढे शेतकऱ्यांना सेल पण करताय.
सेल बी करतो आणि फक्त रिक्वायरमेंट त्यांची असेल तर चांगल्या पद्धतीने आपण त्यांना सेल करतो. सेल करताना आपली एक थोडंसं चाल वेगळे, काम वेगळं आहे आपलं, की जेणेकरून शेतकरी आपला इथं येऊन बघू शकतो आणि म्हस बघताना किंवा ही म्हस पसंत पडली आम्हाला बाबा, त्या म्हशीचा आपण त्याच्या हिशोबाने योग्य ते रेट देऊ शकतो त्यांना.
हं.
आणि म्हस एक टाईम, 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम स्वतः इथं राहून त्या म्हशीचं दूध बघितलं पाहिजे. तर ती पुढं हां.
तुम्ही स्वतः ते त्यांना किती लिटर देते दाखवता स्वतः काढून ते?
हां, स्वतः दाखवतो. आणि त्याच्यानंतर मग ती त्यांना त्यांच्या हातात ती त्यांचं दावं दिलं झालं म्हशीचं.
बरोबर. अच्छा.
आणि व्यापारी लोकांचं काय असते सिस्टीम, व्यापारी लोकं काय करतात, म्हस विकायच्या जो जो विकतो, जो म्हशी आणून विकणारे भरपूर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये गोटे, भरपूर जागेत.
हां, हां, हां.
त्यांचं काय ऑलरेडी तो किती म्हशीवरती काम करतो स्वतः, स्वतः मालक किती म्हशीवरती काम करतो, अनुभव किती आहे त्याला, ही शेतकरी लोकांनी थोडंसं बघितलं पाहिजे.
बरं, बरं, बरं. अनुभव किती आहे? बरोबर, बरोबर. बघितलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
आज मी माझ्या 150 म्हशी ऑलरेडी मी तिथं जागेवर हां.
तुम्ही सांभाळता एवढं म्हणजे तुमचा अनुभव दांडगा आहे.
हां.
त्यामुळे तुम्हाला म्हस बघितली किंवा प्रत्येक गोष्ट तुम्ही त्यातली जाणताय सध्या.
जाणू शकतो आपण. हां.
बरं.
तर थोडंसं खरेदी करताना आहे का नाही, चांगल्या पद्धतीनं जिथं तुम्ही चांगल्या पद्धतीने जिथं खरेदी करताल तिथं चांगलाही माल भेटणार आहे तुम्हाला. आता काय खरेदी करताना व्यापारी असेल तर तो व्यापारी फक्त तुमच्या घेण्याच्या आणि दिवस तर त्यांच्या हातात पैसे पडूस तर ते तुमच्या संग आहे.
बरं, बरं, बरं.
परत एकदा बाहेर पडला का तो त्याचा विषयच संपला.
हं, हं, हं.
पण इथं कसं आहे, तुम्ही 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम तुम्ही पिळून बघा, घरच्यासारखं बसून पिळून बघा.
बरोबर, बरोबर.
हां, कितीही लांबचा जर माणूस असला, आज तुमच्या YouTubeच्या माध्यमातून जर माणूस कितीही लांबचा असला तर चांगल्या पद्धतीने इथं राहायची सोय होईल त्याची, खाण्यापिण्याची होईल, घरच्यासारखं यायचं, घरच्यासारखं राहायचं.
बरं, बरं, बरं.
नाही म्हस घेतली म्हणजे काय आपण रागाला नाहीये किंवा त्यांना काय पैसे पडत नाहीत म्हशी बघायला किंवा आपला फॉर्म बघायला.
बरोबर.
तर थोडंसं नियोजन करत असताना आपली यंग पिढी असेल किंवा माझ्या वयाची मुलं असतील, त्या लोकांना आता काय नोकरीचं थोडंसं ताटातूट व्हायला लागलेलं.
बरोबर, बरोबर. नाही, 7-7, 8-8 लाखाचं जर मंथली प्रॉफिट मिळत असेल तर नोकरीतून एवढं मला वाटत नाही की IT सेक्टरला सुद्धा इतकं प्रॉफिट मिळत असेल.
हां, हं. हां. नाही मिळत नसेल. बरोबर.
त्यामुळे या व्यवसायाकडे वळायला काही हरकत नाही असं युवकांना त्याबद्दल काही शंकाच नाही.
कष्ट ही सर करावंच लागणार आहे. आजच्या घडीला कष्ट ही करावंच लागणार आहे, तोपर्यंत यशाची पायरी तुम्हाला नाहीये.
बरोबर, बरोबर.
कष्ट कुठल्याही गोष्टीत करावं लागणार आहे आपल्याला. कष्ट करत असताना एक कष्टाची एक टप्पा मांडा तुम्ही की स्वतः किती टक्के राबणार आहे तुम्ही गोट्यामध्ये किंवा किती टक्के तुम्ही ती काम करणार आहे. बाकीचं असेल चारा मॅनेजमेंट असेल, भैया लोक मॅनेजमेंट असेल, मेन बाहेरची पॉवर किती मॅनेजमेंट असेल, हे तुम्ही जर सायकल चालवत असताना त्या थोडी गोष्टीकडे थोडंसं अंत द्यावं, काम द्यावं लागतं आपल्याला त्याला.
आता एखाद्याला जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर साधारण किती म्हशीपासून त्यांनी सुरू करावा? म्हणजे एक बेसिक त्याचं काय आहे तुमचं?
बेसिक आता कसं आहे माहिती आहे साहेब, साधारण आपल्या इथं लोक म्हणतात ह्या म्हशीची थोडीशी धार ही असते, पण काही सुद्धा अडचण नाही आहे. चांगल्या पद्धतीने एक 10 ते 11 म्हशी केल्या तर त्याच्या जागी एक भैया चांगल्या पद्धतीचं मी त्यांना कव्हर करतो. आणि धार काढण्यासाठी,
भैया म्हणजे धार काढण्यासाठी आपण म्हणजे महाराष्ट्राव्यतिरिक्त बाहेरची जी माणसं आहेत, UP, बिहारची जी लोक आहेत,
बाहेरची माणसं आपण ते ऍडजस्टमेंट चांगल्या पद्धतीने करून देतो. प्लस म्हशी दिल्या म्हणून आपला कॉन्टॅक्ट बंद नाही. मी स्वतः त्यांना घरती महिन्यातनं 1 ते 2 वेळा मी स्वतः विजिट देतो.
अच्छा, तुम्ही व्हिजिट पण करता, म्हणजे ज्यांना तुम्ही विकताय.
विजिट देतो. हा, त्यांच्यापाशी स्वतः जाऊन आपली म्हणजे काय चाललंय?
म्हणजे बिझनेस करणं हा तुमचा नुसताच फक्त हे नसून की वाढ झाली पाहिजे व्यवसाय, युवकांमध्ये याच्या क्रेज निर्माण झाली पाहिजे.
व्यवसाय नाही. हा, वाढ झाली झाले पाहिजे. हा,
बरोबर बरोबर. हा एक चांगला मुद्दा आहे तुमचा.
मुद्दा मी ह्या करता आहे का नाही, जिथं म्हशी देतो किंवा त्याच्या आधी गोटा आज मला बांधायचा आहे, कशा पद्धतीने सर गोटा बांधू, ह्या गोष्टीपासून मी त्यांच्या संग काम करतो.
बर बर
म्हणजे त्यांच्या फाउंडेशन पासून जिथं पायरी राहणार आहे तुम्ही, कॉलम राहणार आहे, त्याच्यापासून मी त्यांच्या संग काम करण्याची माझी तयारी ठेवतो मी. मग ज्यावेळेस त्याला गोट्याचा आयडिया नसेल तर मी मला फोन करा किंवा मी स्वतः तुमच्या ह्याच्यावरती गोट्यावरती फॉर्मवरती येऊन विजिट देतो. त्या पद्धतीने तुम्ही चालवा. जुना गोटा असेल तर त्याच्यामध्ये ती सिस्टीम कशी बसवायची हे आपण त्यांना मार्गदर्शन करून मग गोटा रेडी करू शकतो आपण. त्याच्या नवीन गोटा मारायचं म्हटले तर भांडवल भरपूर लागतं. तर भांडवल भरपूर न लागता आपला साधा गोटा आहे बाबा, एक 5-10 म्हशी बसणार आहे, सर मला ह्याच्यात आयडिया द्या तुम्ही.
आयडिया.
मग त्याच्या जागी तिथे तुमच्यापाशी एक दिवस वेळ देऊन तुम्हाला 100% पोचायचा प्रयत्न माझा असतोच प्रत्येक. आता जेवढे मी आज गोटे तयार केले आहेत, 8 ते 9 गोटे रेड आहेत ऑलरेडी, तिथं म्हशी दिलेले आहेत आपण. आता तुमचे मित्र गजानन बनकर सांगोला.
बर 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 हो हो हो.
ह्या ठिकाणी आता त्या माणसाला तुम्ही चौकशी करू शकता, काही अडचण नाही. त्यांना महिन्यात आता सांगोला तर आपण नेहमी आहेच.
बरोबर बरोबर.
विजिटसाठी मी आहे ना कंपल्सरी सर 9-9:30 वाजता संध्याकाळी त्यांच्यापाशी पोहोचतो. चांगल्या पद्धतीने विजिट द्यायची, काय प्रॉब्लेम आहे, किती म्हशी दूध देते त्या किंवा काय अडचण आहे का, त्या गोष्टी माझं काम आहे ते विचारणं. म्हणजे शेतकरी इथं खचून नाही गेला पाहिजे.
बरोबर बरोबर. तेच मला म्हणायचं आहे की या व्यवसायामध्ये अडचणी काय काय नवीन कोणी सुरू केलं तर काय येऊ शकतात बाबा की, आणि त्या कशा त्यांनी त्याच्यातून मार्ग काढावा?
अडचणी 100% येत नाहीत. अडचणी काय नाही, लक्षात ठेवा. मेंटेनन्स तुम्ही टायमावरती ठेवला नाही त्याचा म्हशीचा, बाबा प्रत्येक 10 दिवसाला काय लागणार आहे किंवा अमुक तमुक लागणार आहे, हे नाही ते नाही, मेडिकल हे 100% असणारच आहे. साधारण आपल्याला 300 ते 400 रुपये ताप थंड ही समद्याला येत असतो, माणसाला येत असतो, म्हशीला येत असतो. पण त्या पद्धतीने आपल्याला ते मेडिसिन त्यांना ठेवायला लागेल. मेंटेनन्स गाईचा भरपूर मेंटेनन्स आहे.
बर बर
मेंटेनन्स म्हटलं तर मस्टिट आहे, टायफॉइड आहे, लंपी आहे, पण ह्याच्यामध्ये ह्या गाईच्या म्हशीमध्ये आहे का नाही 100% मेंटेनन्स आपल्याला 10% आहे. आणि
प्रतिकारशक्ती जास्त आहे गाईपेक्षा म्हशीची. बरोबर.
गायचं कसं आहे, गायला 70% मेडिसिन ज्यादा लागते, त्यातनं बी राहिले तर राहिले ठीक, नाही तर दगावून जाते.
आज 1.5 लाखाची गाई आणता लोक, पण इथं म्हशी खरेदी करायचं म्हटलं का अंगावर काटा येतो.
हां, हां.
का तर म्हस आज लक्षात ठेवा, 14 लिटर, 16 लिटर, 18 लिटर अशा म्हशी मिळतात आपल्याला.
ते त्या दराच्या ह्याच्यावरून की साधारणतः दराचं काय रेंज आता सध्या?
आता दराच काय आहे माहिती आहे का, मार्केट एक मार्केट चालू आहे सध्या एक 25 पासून 1.5 लाख रुपयेपर्यंत चांगल्या क्वालिटीच्या म्हशी.
एक अंदाज एक थोडस एक. 25,000 पासून 1.5 लाखापर्यंत मधल्या रेंज मध्ये कुठे आपल्याला
बस 1,25,000 पासून ते 1.5 लाख रुपयापर्यंत चांगल्या पद्धतीच्या म्हशी.
एक लाख पंचवीस पासून. बर बर बर
चांगल्या पद्धतीने म्हशी मिळतात. आता त्याच्यावर कशी रिक्वायरमेंट आहे, काय एक नंबर पहिल्या वर्षी घेणार आहेत, कोण दुसऱ्या येताची घेणार आहे, कोण तिसऱ्या येताची घेणार. जेवढं तुम्ही व्यात वाढवून घेचाल तेवढं दुधाला तुम्हाला चांगल्या भेटतील म्हशी.
अच्छा, आणि एका म्हशीचा म्हणजे ही किती असतो कालावधी, काळ किती राहतो, म्हणजे किती वेत येतात एका म्हशीचे?
काळ किती म्हणजे किती वेत म्हणजे माहिती आहे का, लाईफमध्ये मेंटेनन्स तुम्ही चांगलं ठेवलं तर त्यांची कमीत कमी वेत घेऊ शकता तुम्ही 12 ते 15 येताच्या आसपास राहतील म्हस.
ह्या मुरा जातीच्या. बर बर.
काही अडचण येत नाही.
अच्छा अच्छा. आता तुम्ही आत आपण बघितलं की म्हणजे गोठ्यामध्ये फॅन वगैरे लावलेत, म्हणजे तुम्ही चांगल्या ते काय त्याच्या पाठीमागे काय कन्सेप्ट?
बर बर आता काय कन्सेप्ट आहे माहिती आहे का, आता मे जून आपला उन्हाळ्याचा टाइम येतोय, स्पीड येतोय, त्या टायमाला थोडंसं आपलं फॅनचा वार राहिलं तर काही अडचण येत नाही, मस्त थंड राहते.
हां, हां, हां. हं, हं.
बरं, हाईट आहे आपली चांगल्या पद्धतीनं. बॉक्स जे बनवलं आहे 100 बाय 100चा शेड बनवलेला आपण, त्याच्यामध्ये आपली पहिली मेन हाईट आहे ते 16.5 फूट आहे, दुसरी हाईट आहे ती 14.5 फूट आहे, तिसरी हाईट आहे ती आपली 12.5 फूट आहे, आणि चौथी हाईट ती शेवट जी झाला जिथं श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म बैल तिथं 11.5 फूट झाला आपला.
बर बर बर.
असं 4 टप्पा आहेत माझे.
अच्छा अच्छा.
म्हणजे उन्हाचा एवढा काय अडचण येणार नाही.
आणि वारं खेळत राहतं त्याच्यामध्ये.
चांगल्या पद्धतीने खेळत राहतं. फॅन लावलेत म्हणजे काय माहिती आहे का, थोडंसं दिसाई व्यवस्थित दिसतं.
बरं बरं.
फॅन हे समध्याच गोट्यावर कोणी लावत नसतात किंवा लावलेले असतात, पण आपल्याला थोडंसं त्यातलं ज्या धन दौलतनं आपल्याला चांगलं केलंय त्याच्यामध्ये आपल्याला काय अडचण आहे. आता एक माझी म्हस आहे, चांगल्या पद्धतीची म्हस आहे, साधारण एका टायमाला 12 ते 14 लिटर दूध देते ती.
हं, हं.
म्हणजे ती बिल्डिंगमधनं आपण ती चॉईस केलेली आहे.
बर बर.
त्या आज म्हशीचा कमीत कमी आहे का नाही 35 ते 40 हजार रुपये खर्च करून मी वाढदिवस केलाय, त्याचेही फोटो तुम्हाला देतो मी चांगल्या पद्धतीने.
अच्छा अच्छा.
हा, म्हणजे ज्या व्यवसायामध्ये पुढे आलोय आपण त्या व्यवसायामध्ये आपला आनंद घ्यायचा.
चांगली गोष्ट आहे तुम्ही <chuckles> म्हणजे आनंद आणि त्यांचा मान सन्मान पण आपण एक बरोबर, चांगली गोष्ट आहे.
हा, मान सन्मान घ्यायचा. हा, चांगल्या पद्धतीने आपण तिचा वाढदिवस केला, जवळजवळ 100-200 माणसा लोकांना खाणं तयार ते पद्धतीने आपण सेटअप करून चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे तिथं.
अच्छा. एखाद्या नवीन
व्यवसायामध्ये.
व्यवसायामध्ये कोणाला जर ह्या आता आपल्या व्यवसायामध्ये उतरायचं असेल, तर एक संदेश म्हणून तुम्ही काय शेवटी काय सांगाल, की युवकांसाठी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी असेल, की काय केलं पाहिजे त्यांनी?
हा, आता साहेब आता ज्यादा तर ज्यादा माझ्या यंग पिढीच्या मित्रांना सांगू शकतो, भावांना सांगू शकतो की बाबांनो, तुम्ही आता सध्या सिटी जागी असेल किंवा मुंबई जागी, पुण्या जागी असाल तर तुम्हाला तिथं 25 ते 20 ते 25 हजार, 30 हजार पगार आहे.
हां, हां.
तर त्याच्या जागी आपल्याला म्हैस पालनमध्ये दूध उत्पादक म्हणून जर आपल्याला ब्रँड जर करायचा असेल तर त्या ब्रँडसाठी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन माझ्याकडनं चांगलंच भेटेल तुम्हाला.
हं. हं.
पण तुम्ही 100% चांगल्या पद्धतीने एक 10-15 म्हशी करा आणि एक चांगल्या पद्धतीने भया ठेवा, 100% तुम्हाला 1,20,000 रुपये निव्वळ नफा तुम्हाला मिळू जातो त्यात. मग त्या पगारापेक्षा तुम्हाला इथं चांगला नफा भेटेल तुम्हाला.
चांगलं. आणि तुम्ही गावाकडे घरी शेती बघत किंवा आपल्या गावातील बाकीच्या गोष्टी तुम्ही सांभाळ करत तुम्ही करू शकता.
हां, बस. करू शकतो.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की हा म्हणजे जसं म्हटलं तुम्ही की याचं प्रोडक्शन जे आहे दूध आहे तुमचं, तर तुम्ही आता सध्या डेअरीला घालतात. पण त्यातून पुढे तुम्ही स्वतःचं प्रोडक्ट करायचं काय तुमच्या डोक्यात आहे की दुधापासून जे प्रोडक्ट बनतात ते करून मार्केटमध्ये ब्रँड करून विकायचं वगैरे असं काय आहे का?
आता आहे, सध्या माझ्या डोक्यात ती प्लॅनिंग आहे. का तर इथे थोडंसं एकटा माणूस असल्यामुळे थोडं मनुष्यबळ माझ्याकडे स्वतः मोठे बंधुराज, मधले बंधुराज ते समजा पुण्याला असतात, ते ते तिकडं इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहेत मोठे बंधू.
कमी आहे, बरोबर.
आणि आपलं काय आता विषय काय याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करण्याचं आणि संधी मिळणार आहे आपल्याला.
हां हां हां.
आणि मी स्वतःचा ब्रँड ही तयार करणारच आहे. आज श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म ही चांगल्या पद्धतीनं तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना तिथं माझा चांगला वाटत असेल तर त्यांना थोडंसं काय माहिती आहे का, आपलं क्वांटिटी भरपूर झाली आहे दुधाची आता.
बरोबर बरोबर.
800-900 लिटर दूध आहे आपल्याकडे आता सध्या. दोन्ही टायमाला जाते आपलं चांगल्या पद्धतीने दूध. तर ह्याचं प्रोडक्ट तयार करण्याचं माझं प्लॅन आता मे जूनमध्ये मी ती तयारी ठेवणार आहे. पेढ्याची मशीन असो किंवा आपलं खवा असो किंवा कुल्फी असो, ह्या पद्धतीत मी उतरणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. उतरणार आहे.
उतरणार आहे. मग थोडा त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. आज म्हशी 2 वर्षाच्या कालावधीमध्ये मी आज 150 म्हशी पोचलेत. आज माझं रनिंग आहे 25 ते 26 रनिंग आहे. त्या रनिंगमध्ये मी जे काम करत आहे त्या त्या कामाचा गती ही मी बंद ठेवलेली नाही.
हां हां हां.
जी गती तुम्ही करणार आहे, ज्या बिझनेसला तुम्हाला आवड आहे, त्या बिझनेसमध्ये काम करायला हे तुम्हाला चांगलं आवडलं पाहिजे, तर ती बिझनेस तुमचा पुढे घेऊन जाणार आहे तुम्हाला.
बर बर आता दुसरा एक प्रश्न म्हणजे की तुम्ही चाऱ्याचं नियोजन कसं करता?
चाऱ्याचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे, चांगल्या पद्धतीची माझ्याकडे सरकी आहे, चांगल्या पद्धतीची चुनी आहे, चांगल्या पद्धतीचा गहू भुसा आहे. हे तुम्ही
हे म्हणजे तुम्ही मार्केटमधून घेता की
मार्केटमधून डायरेक्ट आपल्याला जी कंपनी आहे त्या कंपनीतून आपण आणतो माल.
कंपनी ओके ओके ओके.
समजा.
पेंड आली, त्याच्या पुढं?
हरभरा चुनी आहे आणि आपल्याकडे ती गहू भुसा आहे.
बर बर.
असे 3 आयटम आपल्या म्हशीला लागतात. प्रत्येक म्हशीला 4 किलोचं प्रमाण पकडलं जातं, त्या हिशोबाने ते भिजवून त्यांना खाद्य दिलं जातं.
आणि शेतातला चारा?
शेतातला चारा म्हणजे काय मॅनेजमेंट, ऊस असू द्या तुमचा, मका असू द्या किंवा तुमची कडव्याची ज्वारी असू द्या, हे चांगल्या पद्धतीनं वला आणि वाळला हे दोन्ही मिक्स देण्याचा, मिक्स द्यायचं आपल्याला.
मिक्स मुरघास वगैरे तुम्ही देता का?
मुरघासमध्ये काय माहितीये का, सध्या आपण एक साधं लॉजिक आहे आपल्याला, आपण आज दही लावलंय, तिसऱ्या दिवशी दही खातो का? नाही खात का? आंबट लागतं.
नाही, नाही. बरोबर बरोबर.
आंबट लागतं. मग त्याच्या पाय आपण ते आज 45 दिवसानंतर बॅग फोडून टाकतात. आणि दुधाचा सेंटही चांगल्या पद्धतीने येत सुद्धा नाही, घाण वास येते, तर आपण घरात स्वतः दूध खात नाही ते.
बर बर बर.
आणि मुरघासावर काय माहितीये का, मुरघासावर मी तर स्वतः काय काम करत नाही, म्हशीला मुरघास चालतच नाही. गाईला टाकतात लोक, गाईमध्ये फॉल्ट काय यायला लागलेले आहेत, मग गाई गाभण लागना किंवा दुधाला वाढले चांगल्या पद्धतीने गाभ लागना किंवा तिचं शरीर बनना, या मुरघासामुळे असं व्हायला लागले.
अच्छा, म्हणजे साईड इफेक्ट बऱ्यापैकी दिसून, म्हणजे तुमचं असं मत आहे त्याच्याबद्दल.
बरोबर. मत आहे. हा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
आता आम्हाला फक्त शेवटी एवढं सांगा की हा ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा प्रोजेक्ट उभा केला आहे. आपल्या आता सांगोला तालुक्यामध्ये पण खूप युवक असे आहेत की नोकरीच्या शोधामध्ये आहेत.
बर बर
तर त्यांनी हा प्रोजेक्ट केला तर त्यांचं लाईफ बदलू शकतं का? कसं वाटतं तुम्हाला?
आता साहेब, मागला काळ जर एक 2 वर्षापूर्वीचा बघायला गेला तर त्याच्या पाठीमागे लॉकडाऊन पडलं 2 वर्ष. त्याच्या पाठीमागे मी पुण्याला होतो. आज पुण्याला 15-20 हजाराच्या नोकरीत काम करत होतो. तर आता माझ्यावरून तुम्ही विचार करा की 2 वर्षामध्ये ह्यानं सायकल किती पळवले, किती सायकल पळवले, त्या सायकलीला कसं काम दिलं, ती कसं मॅनेजमेंट केलं.
हम्म, हम्म, हम्म.
तर आजच्या ज्या माझ्या यंग पिढीचे मित्र असतील, माझे बंधू असतील किंवा असे आपले बिनपगारी बसलेत घरी निवांत, वडिलाचे 5-25 लाख खर्चून 10-20 लाख रुपये शिक्षणाला घालून असं निवांत आहेत, त्यांना मित्रांना सांगू शकतो की तुम्ही ह्याच्यामध्ये थोडी गुंतवणूक करा, चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करा, तुम्हाला तिथं बेनिफिट मिळायला चालू होईल.
बरोबर बरोबर
ज्या ठिकाणी तुम्हाला काही कळत नसल, सर मी काय करू, त्या ठिकाणी मी तुम्हाला अख्ख्या 24 तासाच्या रोटेशन म्हणजे अर्ध्या रात्री तर अर्ध्या रात्री मी तुमच्या संग हजर आहे.
हा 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 हा
24 तास माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या स्क्रीनवर दिला जाईल.
आम्ही हा बरोबर, तो दाखवूच.
त्या स्क्रीनवर नंबर दिला, तुम्हाला कधीही अडचण येऊ द्या, मुरा म्हशीचा जो फॉर्म करल त्याला 100% मार्गदर्शन माझं राहील आणि मी स्वतः विजिटला तिथं तुमच्यापाशी हजर आहे. असा कुठला गोटवाला आहे की व्यापारी असो किंवा असा देणाऱ्या म्हशी असो, हा कोण विजिटला येतोय ते त्याचं बी मला थोडंसं इन्फेशन द्या की बाबा हा माणूस आमच्याकडे गोट्याला विजिटला येऊन गेलाय. पण आता मी नवीन काम चालू केले, नवीन काम करत चालू असताना माझ्या माझ्या पद्धतीने मी काम केलं, माझे शेतकरी ह्या ठिकाणी खचून जाऊ नये म्हणून मी त्या पद्धतीनं त्या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे.
नाही, बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही एवढा वेळ दिलात आणि आमच्याशी गप्पा मारल्यात मनमोकळेपणाने. कसा एवढा मोठा प्रोजेक्ट त्यांनी उभा केला हे आपण बघितलं, त्यांच्याकडून ऐकून घेतलं. बाजूला तुम्ही व्हिडिओमध्ये पण हा बघत असाल की कसा आता इथे पाठीमागं प्रोजेक्ट आहे त्यांचा, आपण व्हिडिओ मी घेतलेला आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की मित्रांनो चांगल्या प्रकारे त्यांचं विजन जे आहे की युवकांनी स्वावलंबी झालं पाहिजे, नोकरीच्या मागे न लागता की स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे. आणि हा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक इतक्या मोठ्या भांडवलाची पण गरज नाही, तुम्ही 1, 2, 5 पासून सुरू करू शकता. आणि जवळजवळ तुमचं आता जसं यांनी 2 वर्षामध्ये 150 पर्यंत यांनी प्रोडक्ट म्हणजे संख्या वाढवली आहे, तसं तुम्ही वाढवू शकता. आणि हे दुधाचं जे प्रोडक्ट म्हणजे म्हशीपासून बाहेर पडणारं प्रोडक्ट म्हणजे दूध की तुम्ही कुठेही कसंही विकू शकता. अक्षरशः इतकी मोठी डिमांड आहे, आजूबाजूला घ्या, तालुक्यात घ्या, महाराष्ट्रात, देशात, तर हे विकलं जाणार आणि तुम्हाला 100% यश मिळवून देणार असं प्रोडक्ट आहे. तर तुम्ही या ठिकाणी निश्चित येऊन यांच्या परमेश्वर यांच्या फॉर्मला भेट द्या.
जाणून घ्या. आणि ह्यांचा स्वतः ते म्हशी पण तुम्हाला पुरवतात, चांगल्या तुम्हाला मार्गदर्शन करतात, तुमच्याकडे येऊन ते तुमच्या फार्मला पण भेट देणार वेळेवर, असं ते त्यांचं बोलणं आहे. तर त्यांचं खरंच मनापासून आभार की ते आज आमच्याशी बोलले आणि त्यांचं जे नॉलेज आहे ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.